तुम्हाला ही गोष्ट नक्कीच माहीत नसेल की छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो, पुतळे, पुस्तकातील संदर्भ ह्यामध्ये महाराजांचा जो चेहरा दिसतो त्यामागे एक मराठी माणूस आहे. कोण आहे तो माणूस? सांगतो. त्यांचं नाव आहे वासुदेव बळवंत बेंद्रे. ते एक इतिहास संशोधक होते. त्या काळी वेगवेगळ्या लोकांनी कल्पना करून महाराजांचे वेगवेगळ्या चेहऱ्यातील फोटो तयार केले, पण महाराज नक्की कसे दिसतात हे कोणालाच माहीत नव्हतं. त्याच काळात म्हणजे एकोणीसशे एकोणीस साली वासुदेव बेंद्रे ब्रिटिश म्युझियममध्ये गेले होते. तिथे त्यांना डच गव्हर्नर यांचे एक पुस्तक मिळालं आणि त्या पुस्तकाच्या एका पानावर होते छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांचं हे चित्र पाहून, विशेषतः चित्रातील महाराजांचे डोळे पाहून महाराज असेच दिसत असतील असं बेंद्रेंना वाटलं. बेंद्रे एवढ्यावरच थांबले नाहीत, तर त्यांनी इतिहासातील सर्व संदर्भ तपासले आणि एकोणीसशे तेहतीस सालच्या शिवजयंतीला महाराजांचं पहिलं अधिकृत चित्र प्रसिद्ध झालं. म्हणून महाराजांच्या फोटोतील चेहऱ्यामागे एक मराठी माणूस आहे ह्याचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. तुम्हाला ही गोष्ट माहीत होती का? नक्की कमेंट करा आणि माहिती आवडली असेल तर संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.